Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. मित्रांनो, आज आहे 8 मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. पण त्यापूर्वी माझ्या सगळ्या महिला मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. मग मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महिला दिन का साजरा केला जातो? तसं खरं सांगायचं तर महिला दिन साजरा करण्यासाठी कोणा एका दिवसाची आवश्यकता नाही, कारण दर दिवशी महिलांचं महत्त्व हे कायम तितकंच असतं. पण हे जग एक उत्तम स्थान बनवण्यासाठी महिलांचं योगदान पाहता याच योगदानाप्रतीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जागतिक स्तरावर 8 मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रत्येकाच्या जीवनात असणाऱ्या महिलांच्या योगदानाला आणि स्त्रीत्वाला साजरा करण्याच्या अनुषंगानं या दिवसाचं महत्त्व अधिक आहे. स्त्री शक्ती आणि त्यांच्या कर्तृत्वाची प्रशंसा या दिवशी आवर्जून केली जाते. महिलांनाही समाजात हक्क मिळावेत यासाठी झालेल्या संघर्षालाही या दिवशी सलाम करण्यात येतो. जगभरात या दिवसाच्या निमित्तानं बहुविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. महिला दिनाचा इतिहास तरी काय आहे ते जाणून घेऊया. जागतिक महिला दिन हा एकोणीसशेच्या काळात प्रकाशझोतात आला, ज्यावेळी महिलांच्या सामाजिक अस्तित्वाबाबत बदलांचे वारे वाहू लागले होते. एकोणीसशे आठ मध्ये पंधरा हजार महिलांनी कामाचे कमी तास, चांगलं वेतन आणि मतदानाच्या हक्कासाठी न्यूयॉर्क शहराच्या दिशेने कूच केली होती. ही पहिली महिला चळवळ ठरली होती. काही महिन्यांच्या आंदोलनानंतर पहिला राष्ट्रीय महिला दिवस युनायटेड स्टेट येथे अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी पाळला गेला. महिला दिनाच्या दिवशी काही महत्त्वाच्या रंगांनाही विशेष प्राधान्य दिलं जातं. यामध्ये जांभळा, हिरवा आणि पांढरा अशा रंगांचा समावेश आहे. जांभळा रंग न्याय आणि प्रतिष्ठा अधोरेखित करतो. हिरवा रंग आशेसाठी तर पांढरा रंग शुद्धतेच्या प्रतीकासाठी वापरात आणला जातो. ही होती महिला दिनाविषयीची थोडक्यात माहिती. महिला दिनाच्या पुन्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सर्व संस्थाने भारतामध्ये याच दिवशी समाविष्ट करण्यात आली होती. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस मध्ये जपानने म्यानमारची राजधानी रंगून जिंकली होती. अठराशे सत्त्याण्णव मध्ये न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजची म्हणजेच एन वाय एस ईची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये दमानिया एअरवेज या खाजगी विमान वाहतूक कंपनीने आपल्या पहिल्या विमानाला spirit of J R D असे नाव देण्याचे ठरविले.
एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये फलटण संस्थान भारतीय गणराज्यात विलीन करण्यात आले. एकोणीसशे एकवीसमध्ये अब्दुल हई उर्फ साहिर लुधियानवी यांचा जन्म झाला. ते शायर आणि गीतकार होते. त्यांचा मृत्यू पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकतीसमध्ये मनोहारी सिंग यांचा जन्म झाला. ते पट्टीचे सॅक्सोफोन वादक होते. त्यांचा मृत्यू तेरा जुलै दोन हजार दहा रोजी झाला. एकोणीसशे तीसमध्ये चिंतामणी त्र्यंबक खानोलकर उर्फ आरती प्रभू यांचा जन्म झाला. ते साहित्यिक होते. त्यांचा मृत्यू सव्वीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये गुरुशरण सिंग यांचा वाढदिवस असतो. ते भारतीय क्रिकेट खेळाडू होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतीय क्रिकेट राष्ट्रीय निवड समितीचे अध्यक्ष रमाकांत देसाई यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. आजच्याच दिवशी अठराशे एकोणऐंशीमध्ये ऑटो हान यांचा जन्म झाला. ते नोबेल पारितोषिक विजेते जर्मन शास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू अठ्ठावीस जुलै एकोणीसशे अडुसष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये फरदीन खान यांचा जन्म झाला. ते हिंदी चित्रपट कलाकार आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अमरसिंग चमकीला यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते पंजाबी गायक होते. अठराशे चौसष्टमध्ये हरी नारायण आपटे यांचा जन्म झाला. ते मराठीतील ज्येष्ठ कादंबरीकार होते. त्यांचा मृत्यू तीन मार्च एकोणीसशे एकोणीस रोजी झाला. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये घानाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश करण्यात आला. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये बाळ गंगाधर तथा बाळासाहेब खेर यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री, भारताचे ब्रिटनमधील उच्चायुक्त होते. त्यांचा जन्म चोवीस ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीसमध्ये जोस रॉल कॅपाब्लांका यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते क्युबाचे बुद्धिबळपटू होते. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला. सतराशे दोनमध्ये विल्यम तिसरा याचा मृत्यू झाला. ते इंग्लंडचा राजा होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सोळाशे पन्नासमध्ये झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. पुन्हा एकदा सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस एन्जॉय करा, मजा करा आणि हो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero.